नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, नुकतीच आता टीईटीची नोटिफिकेशन आलेले आहे. 23 नोव्हेंबरला टीईटीची परीक्षा होणार आहे. 23 नोव्हेंबरला मित्रांनो टीईटीची परीक्षा होणार आहे. जेमतेम मित्रांनो तुमच्याकडे 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी आहे. या 2 ते 2.5-3 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही चांगला अभ्यास करून ही टीईटी परीक्षा क्रॅक करू शकता. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून टीईटी परीक्षेला मागच्या वेळेस कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला विचारला आहे, जर प्लस म्हणजे मायनस, मायनस म्हणजे गुणिला, गुणिला म्हणजे भागीला, भागीला म्हणजे प्लस, तर खालील समीकरण सोडवा. हे खालील समीकरण आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. आता काही विद्यार्थी काय करतील, जे काही चिन्ह तुम्हाला दिलेले आहेत पहा, 12 मायनस 4 भागाकारामध्ये 6 गुणाकारामध्ये 6 प्लस 18 अशा स्वरूपामध्ये सोडील. तर हे अशा स्वरूपामध्ये सोडायचं नाही. ही वरती जी काय आपल्याला सूचना दिलेली आहे याची जे काही, जसे की यांनी काय म्हणलेलं पहा, बेरीज, बेरजीला काय म्हणलेले बेरजीला काय म्हणले या ठिकाणी वजाबाकी, वजाबाकीला काय म्हणलं गुणाकार, गुणाकाराला काय म्हणलं भागाकार, भागाकाराला काय म्हणलं प्लस. मग त्यानुसार आपल्याला हे जे काही समीकरण दिले या समीकरणाचे चिन्ह आपल्याला बदलून घ्यायचे. मग समीकरण जर आपण पाहिलं तर काय मित्रांनो, 12 मायनस काही 4 आहे. मग मायनसला काय म्हणले पाहिजे इथं, म्हणजे मायनस म्हणजे गुणिला, म्हणजेच 12 गुणाकारामध्ये 4. आता नंतर 4च्या नंतर काय इथं पहा भागाकार आहे. मग भागाकाराला काय म्हणले पहा, भागाकार म्हणजे प्लस, म्हणजे त्याचा अर्थ 4 प्लस 6, 4 प्लस 6, 6मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. मग गुणाकाराला काय म्हणलं पहा, गुणाकार म्हणजे भागाकार, म्हणजे याचा अर्थ 6 भागाकारामध्ये 6 आणि प्लस म्हणजे काय म्हणले, प्लस म्हणजे मायनस, प्लस म्हणजे काय म्हणले मायनस, म्हणजेच 6 मायनस 18 करावं लागेल, 6 मायनस 18. आता या समीकरणाला आपल्याला सोडवायचं आहे. आता या समीकरणाला सोडत असताना लक्षात ठेवा, कधीसुद्धा सर्वप्रथम काय करायचं, भागाकार, भागाकाराच्या नंतर गुणाकार, गुणाकाराच्या नंतर बेरीज, बेरीजच्या नंतर वजाबाकी, हे आपल्याला स्टेप बाय स्टेप करावं लागतं. मग सर्वप्रथम आपण भागाकार जर केला तर 6 भागाकारामध्ये 6 जर केला तर याचं उत्तर काय येणार, 1 येणार. 1 आल्याच्या नंतर समोरची म्हणजे त्याच्या डावीकडची जी काही बाजू आहे आणि उजवीकडची बाजू ही सेम राहणार, म्हणजे 18. त्याच्यानंतर इथं प्लसचं चिन्ह, त्याच्यानंतर आता या दोघांचा गुणाकार होणार, म्हणजे अगोदर काय केला आपण भागाकार केला, आता गुणाकार, 12 चौक 48, इथं काय येणार मित्रांनो 48. मग काय झालं पहा, 48 प्लस 1 मायनस 18. मग 48मध्ये 1 जर मिळवला तर ते किती होणार मित्रांनो, 49 होणार. आणि 49मधून जर आपण 18 मायनस जर केले पहा, 49मधून जर आपण 18 मायनस जर केले तर या ठिकाणी किती उरणार 31. इथं किती उरणार मित्रांनो 31. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा 31. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 2 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आणि इम्पॉर्टंट प्रश्न होता. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. मित्रांनो, आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर पहा पुढचा प्रश्न आता आपण पाहूयात. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय म्हणतो, पहा पुढचा प्रश्न आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा आहे. थोडंसं झूम करतो मी. तर पहा आता ही जी काही रेषा आहे ही रेषा थोडीशी आपण रब करून टाकूया तिला. ठीक आहे, एक मिनिट.
हा क्वेश्चन मित्रांनो आता झूम झाला. आता काय करूयात, ही रेषा आपण रब करूया. ठीक आहे, आता आपल्याला पुढचा प्रश्न काय म्हणतो 2 नंबरचा, 72 जणांच्या एका वर्गात नेहाचा क्रमांक सुरुवातीपासून 27वा असेल तर तिचा क्रमांक शेवटून कितवा असेल. आता 72 जणांची रांग आहे. आता आपण जर या ठिकाणी जर म्हणलं तर ही 72 जणांची रांग आहे. याच्यामध्ये किती एकूण मुलं आहेत? 72 आहेत. सर्व किती आहेत? 72. किती आहेत? 72. आता मग काय म्हणते पहा, 72 जणांच्या रांगेमध्ये पहा एका वर्गामध्ये नेहाचा क्रमांक सुरुवातीपासून म्हणजेच या ठिकाणापासून इथून सुरुवातीपासून कितवा आहे? 27वा आहे. कितवा आहे? 27वा आहे. ठीक आहे, मग आपल्याला काय विचारलं तर शेवटून क्रमांक कितवा असेल अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. असा प्रश्न जर विचारला तर सर्वप्रथम काय करायचं, आता इथं काय किती आहेत मित्रांनो, ही 27वी आहे. किती? 27वी. याचा अर्थ हिच्या समोर किती जण असणार? 27, म्हणजे तिचा अर्थ 26 असणार. किती असणार? 26 असणार. कारण की इथं ज्यावेळेस तिच्या पाठीमागं इकडून ज्यावेळेस 26 असणार त्यावेळेस तिचा क्रमांक 27 असणार. मग काय करायचं, आता शेवटून क्रमांक काढायचा म्हणजे तिच्या समोरचे जे काही 26 विद्यार्थी आहेत हे आपल्याला वगळून टाकायचे, म्हणजेच 72 मधून आपल्याला 26 मायनस करावे लागतील. 72 मधून जर आपण 26 मायनस जर केला तर पहा 2 मधून 6 जात नाही, हा 7 मधला हातचा इथं घेतला, इथं झाले 12, 12 मधून 6 गेला 6 राहिला, 7 मधला हातचा इथं गेला होता म्हणजे 7च्या ठिकाणी झाला 6, 6 मधून 2 गेला किती राहिला? 4 राहिला, म्हणजे तिचा शेवटून क्रमांक 46 असणार आहे. कितवा? 46 असणार आहे. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात. 3 नंबरचा प्रश्न पहा तुमच्या स्क्रीनवर आलेले आहे. 3 नंबरचा प्रश्न सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. हा प्रश्न मित्रांनो TET खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे. पहा गेम म्हणजे गेमचा कोड काय दिला आपल्याला? 22 14 26 20. राईसचा क्रमांक काय दिला आपल्याला? RISEचा 22 8 18 आणि 9. तर डार्कचा आपल्याला क्रमांक शोधायचा आहे, DARK डार्कचा. सर्वप्रथम या ठिकाणी जर पाहिलं तर काय दिलं मित्रांनो आपल्याला, काय दिलं? जी, जीच्या नंतर काय A आणि M E, M आणि E. याचे काय करायचं आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, हे जे काही ई दिलेले, ई कितव्या क्रमांकावर आहे? 5व्या क्रमांकावर. एम कितव्या क्रमांकावर आहे? 13व्या क्रमांकावर आहे. आणि ए कितव्या क्रमांकावर? पहिल्या क्रमांकावर. आणि जी कितव्या क्रमांक आहे? 7व्या क्रमांकावर आहे. जी कितव्या क्रमांकावर? 7व्या क्रमांकावर. मग या ठिकाणी जर पाहिलं तर पहा 22 14 आणि 27 दिलं, तर या ठिकाणी जर पाहिलं तर याचे ऑपोजिट क्रमांक आपल्याला या ठिकाणी दिसतील. मग काय करायचं आता पहा या ठिकाणी अपोजिट क्रमांक काढायचा म्हणजे 27 मधून ह्या दिलेल्या संख्या मायनस करायच्या. मग पहा 27 मधून जर 5 गेले, 27 मधून 5 गेल्याच्या नंतर किती राहतात मित्रांनो? 22 राहतात. 27 मधून 13 मायनस केले, 27 मधून 13 मायनस केले तर मित्रांनो 14 राहतात. त्याच्यानंतर या 1 म्हणजे 1 मधून 27 मायनस केला किती राहतात मित्रांनो? 26 राहतात. आणि जी 7व्या क्रमांकावर म्हणजे 27 मधून 7 मायनस केला 20 राहतात, 20 राहतात. याचा अर्थ मित्रांनो 22 14 26 आणि 20 म्हणजे 22 14 26 आणि 20 हे या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. म्हणजेच अपोजिट क्रमांक या ठिकाणी घेतलेले. मग त्याचप्रमाणे डार्कचे सुद्धा आपल्याला अपोजिट क्रमांक घ्यायचे, D A R आणि के, D R K याचे अपोजिट क्रमांक.
के कितव्या क्रमांक? 11व्या क्रमांक. आर कितव्या क्रमांकावर? 18व्या क्रमांकावर आहे. ए कितव्या? पहिल्या आणि डी कितव्या? चौथ्या. मग पहा, 27मधून 11 गेला. 27मधून 11 गेल्याच्या नंतर किती राहतात? 27मधून जर आपण 11 जर मायनस जर केले तर राहतात मित्रांनो 16. आता 27मधून 18 मायनस केले तर राहतात मित्रांनो 9. त्याच्यानंतर 27मधून 1 मायनस केला, 27मधून 1 मायनस केला राहतं मित्रांनो 26 आणि 27मधून 4 मायनस केला तर राहतं मित्रांनो किती? 23. म्हणजेच 16, 9, 26 आणि 23 याचं उत्तर असणार 16, 9, 26 आणि 23. पहा, 16, 9, 26, 23 ऑप्शनमध्ये कुठेच दिसत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर यापैकी नाही. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पाहूया. पहा, 4 नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. 4 नंबरचा प्रश्न आता हा सुद्धा या ठिकाणी अल्फाबेटवर आधारित असलेला प्रश्न आहे. पहा काय म्हणते, जी जे एफ, त्याच्यानंतर जे डी के एम एक्स पी, त्याच्यानंतर रिकाम जागा दिली एस एल झेड. आता सर्वप्रथम जर पाहिलं तर पहा जी जे एफ, त्याच्यानंतर दिलं आपल्याला जे डी के, त्याच्यानंतर दिलं एम एक्स पी आणि त्याच्यानंतर आपल्याला काय दिली? रिकामी जागा दिली. मग सर्वप्रथम आपण काय करूया, जी कितव्या क्रमांक आहे? 7व्या क्रमांकावर. जे कितव्या क्रमांक आहे? 10व्या क्रमांकावर. एम कितव्या क्रमांक, पहिले लेटर पाहतो आपण याच्यामधलं, मग एम कितव्या क्रमांक आहे? 13व्या क्रमांकावर. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर 7, 7 आणि 3 10, 10 आणि 3 किती झाले? 13. म्हणजेच या ठिकाणी 3ने वाढत आहे. याचा अर्थ इथं जर आपण 3 जर वाढवलं, प्लस जर केलं तर किती येणार? 16. मग 16व्या क्रमांकावर येते पी येते. 16व्या क्रमांकावर काय येते? पी येते. मग पी कुठे पहा, पी पहिल्या ऑप्शनमध्ये सुद्धा आहे, तिसऱ्या ऑप्शनमध्ये सुद्धा आहे, चौथ्या ऑप्शनमध्ये सुद्धा आहे. म्हणजे 2 क्रमांकाचा ऑप्शन आता त्या ठिकाणी आपलं कटलं. मग पुढे जर पाहिलं तर जे कितव्या क्रमांक आहे? जे मित्रांनो 10व्या क्रमांकावर. डी कितव्या क्रमांक आहे? चौथ्या क्रमांकावर. म्हणजे यामधला जर फरक जर पाहिला तर 6ने कमी होते. मग 6ने जर कमी होत असेल तर इथं किती पहा, एक्स कितव्या क्रमांक आहे? 24व्या क्रमांकावर. मग 24मधून आपण 6 जर मायनस जर केले तर ते किती येणार मित्रांनो? 18 येणार. मग 18व्या क्रमांकावर काय आहे? आर आहे, म्हणजे इथं आर असणार. म्हणजे पी आर कुठे? पी आर पहिल्या ऑप्शनमध्ये सुद्धा आहे, पी आर तिसऱ्या ऑप्शनमध्ये सुद्धा आहे, पी आर चौथ्या ऑप्शनमध्ये सुद्धा आहे. आता त्याच्यानंतर पहा एफ, एफ कितव्या क्रमांक आहे? 6व्या क्रमांक आहे. के कितव्या क्रमांक आहे? 11व्या क्रमांक आहे. पी कितव्या क्रमांक आहे? 16व्या क्रमांक आहे. म्हणजेच 6 आणि 4, 6 आणि 11 5, 11 आणि 5 16, म्हणजे 16 आणि 5 किती होणार मित्रांनो? मग 16 आणि 5 या ठिकाणी होणार 21. मग 21व्या क्रमांक येणारं लेटर आहे मित्रांनो यू, म्हणजेच पी आर यू कुठे तर ऑप्शन क्रमांक पी आर यू 4मध्ये, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. आता पाचव्या क्रमांकाचा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार. पाचव्या क्रमांकाचा प्रश्न पहा, थोडंसं झूम करतो, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. पहा याच्यावर आधारित एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. 16 आणि 44, 144चे मध्य प्रमाणपद काढायचं आहे. ज्यावेळेस मित्रांनो तीन संख्या म्हणजे काय, 16 16, 44 आणि मध्य प्रमाणपद काढायचं. म्हणजेच मित्रांनो, जर ए, बी आणि सी या तीन संख्या जर प्रमाणामध्ये जर असतील तर आपण कसं करतो? मध्यपदाचा वर्ग म्हणजेच या बीचा वर्ग करायचा आणि या दोघाचा काय करायचा? गुणाकार करायचा. दोघाचा गुणाकार करायचा. मग ए क्रमांक आहे 16, सी क्रमांक आहे 144, म्हणजेच या दोघाचा गुणाकार करायचा. या दोघाचा गुणाकार केल्याच्या नंतर त्याचा वर्ग काढायचा. असं करण्याच्या ऐवजी तुम्ही असं सुद्धा करू शकता. पहा, 16चा वर्ग किती आहे? 16 कोण्या संख्येचा वर्ग आहे? 4चा वर्ग आहे. 144 कोण्या संख्येचा वर्ग आहे? 144 आहे या ठिकाणी 12चा वर्ग. कितीचा आहे मित्रांनो? 12चा वर्ग. मग या दोघांचा गुणाकार करा. दोघांचा गुणाकार जर केला तर किती येणार? 48. 48, म्हणून ती संख्या आहे 48. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर.